भारतीय मराठा महासंघाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी महेश परशुराम कदम यांची निवड करण्यात आली आहे. याबाबतची घोषणा मावळते अध्यक्ष डॉक्टर अप्पासाहेब आहेर यांनी आज ठाण्यात आयोजित जाहीर पत्रकार परिषदेत केली. यावेळी महासंघाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष जयदीप वरखिंडे, सरचिटणीस राम शिंदे, राष्ट्रीय प्रवक्ते राजन गावंड, प्रदेश उपाध्यक्ष ॲडव्होकेट स्वाती फडतरे, महासंघाचे कार्यकारिणी सदस्य संजीव पाटील, प्रसाद घोरपडे आदीही उपस्थित होते. भारतीय जनता पार्टीचे ठाणे शहर जिल्हा उपाध्यक्ष असलेले महेश कदम गेली अनेक वर्ष स्वामी फाउंडेशनच्या माध्यमातून शैक्षणिक, सामाजिक तसंच आरोग्यविषयक उपक्रम राबवत आहेत. गतवर्षीपासून भारतीय मराठा महासंघाच्या उपाध्यक्षपदी असलेल्या महेश कदम यांनी मराठा समाजासाठी वेगवेगळ्या माध्यमातून कार्य केले. याची दखल घेत महासंघाच्या राष्ट्रीय कार्यकारिणीने कदम यांची महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून निवड केली आहे. ठाण्यातील सर्वसामान्य कार्यकर्त्याला प्रदेश अध्यक्षपदाची मोठी जबाबदारी दिली आहे, तेव्हा भविष्यात ही जबाबदारी पार पाडताना संपूर्ण महाराष्ट्रातील कार्यकारिणी निवडून समाजकार्यात अग्रेसर राहणार असल्याचं महेश कदम यांनी स्पष्ट केलंय. तसंच भविष्यात होणाऱ्या निवडणुकीसाठी योग्य वेळी निर्णय घेऊ, तरी जो व्यक्ती मराठा समाजासाठी चांगलं काम करेल त्याच्या पाठीशी भारतीय मराठा महासंघ असेल, अशी ग्वाही देखील त्यांनी दिली आहे. दरम्यान महेश कदम यांची भारतीय मराठा महासंघाच्या अध्यक्षपदी नियुक्ती झाल्यानं त्यांच्यावर सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होतोय. तसंच महेश कदम यांनी यावेळी पत्रकारांशी बोलतानाही विविध विषयांवर चर्चा केली.
संघाच्या प्रदेशाध्यक्ष तुमची निवड झालेली आहे, काय सांगाल?
खूप मोठी जबाबदारी आज माझ्यावर पडलेली आहे आणि अशा वेळेला पडले की आज महाराष्ट्रामध्ये मराठा नावावरती राजकारण चालू आहे. पण स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांपासून आत्ताचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या रूपात जे काही आता आपण पुरोगामी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले त्यातले 90% मुख्यमंत्री हे मराठा समाजाचे आहेत. आज आम्हाला राज्यकर्त्यांकडनंही खूप अपेक्षा आहे, मराठा समाजालाही खूप अपेक्षा असणार आहे, पण जिथे काही चुकीचं घडत असेल तिथे आवाज उठवणं हे मराठा महासंघाची आज जबाबदारी वाढलेली आहे. स्पेशल ठाण्यामध्ये, कारण ठाणे हे मुख्यमंत्र्यांचं शहर आहे. आज ठाणे नगरीचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे राज्याचं नेतृत्व करतायत आणि आज ठाणे नगरीतलाच एका सर्वसामान्य कार्यकर्त्याला भारतीय मराठा महासंघाचं प्रदेशाध्यक्ष म्हणून नियुक्ती झालेली आहे, जबाबदारी दिलेली आहे. तर जबाबदारी वाढल्यामुळे लवकरात लवकर पुढची रूपरेषा सगळं आपल्यासमोर महिन्याभरात मांडण्यात येतील.
तर मराठा आणि ओबीसी यामध्ये वाद चिघळत चाललेला आहे, त्याच्याकडे तुम्ही कसे बघता?
नाही, मुळात मराठा आणि ओबीसी हा वाद होऊन द्यायचा नाहीये.
मी ओबीसीच्या त्या नेत्यांनाही आवाहन करेन, विनंती करेन की आपल्यामुळे कुठला राज्यकर्ता जर स्वतःची स्वार्थी पोळी भाजून घेत असेल तर याच्यामध्ये शिकण्याचं भरपूर आहे. गुन्ह्या गोविंदाने महाराष्ट्राने 12.5 कोटी जनता वावरते. सुजलाम सुफलाम हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. आपण सगळ्यांनी मिळून हा महाराष्ट्र गुन्ह्या गोविंद शांतच ठेवू. मराठा आणि ओबीसी हा वाद होऊन द्यायचा नाही. मराठा महासंघाची भूमिका ठाम असणार.
तर प्रदेश अध्यक्षपदी निवड झाल्यानंतर पहिलीच मोहीम तुम्ही विशाळगडाला समर्थन देत आहेत, काय सांगाल?
4 दिवसापासून विशाळगडाचा विषय चालू आहे. आई भवानी शक्ती दे, विशाळगडाला मुक्ती दे या घोषवाक्याला आणि छत्रपती संभाजी राजांच्या भूमिकेला भारतीय मराठा महासंघ पूर्णपणे पाठिंबा दिलेला आहे. आज तो जाहीर केलेला आहे आणि लवकरच येत्या 8 दिवसात आम्ही छत्रपती संभाजी राजांना भेटून हा पाठिंबाचा निवेदन त्यांना देणार आहोत. त्याबरोबर संभाजी राजांवर झालेल्या गुन्ह्यावरची जी काही गुन्हे दाखल आहेत कोल्हापूरला, ते गुन्हे मागे घेण्यासाठी जे काही प्रयत्न करता येतील ते पूर्णपणे करणार आहोत.
सर, भारतीय मराठा महासंघाची जबाबदारी आहे. स्वामी फाउंडेशनच्या माध्यमातून महाराष्ट्रात अनेक ठिकाणी कार्य चालू असतं. आता महाराष्ट्रात कशी भूमिका असणार आहे, कारण ठाण्यापुरते मर्यादित नाही राहायचं.
स्वामी फाउंडेशनचं कार्य महाराष्ट्रभर आहे. गेली 12 वर्षे एक आहे, एक तप झाले कार्य चालू आहे. तसंच भारतीय मराठा महासंघाचाही कार्य संपूर्ण महाराष्ट्रभर होणार. येणाऱ्या 3 महिन्यामध्ये संपूर्ण राज्याची पूर्ण कार्यकारिणी तुमच्या समोर दाखवली जाणार. त्याच्याबरोबर राज्याचं अधिवेशन, भारतीय मराठा महासंघाचं अधिवेशन लवकरात लवकर घेण्याचा विचार आमचा चालू आहे. हे 3 महिने जसे पावसाळ्याचे आहेत तसे 3 महिने निवडणुकांचे सुद्धा आहेत. येणाऱ्या विधानसभेमध्ये भारतीय मराठा महासंघ मुख्य भूमिकेच्या रोलमध्ये असेल.
सर, पण कोणाला तुम्ही सपोर्ट करणार? महाविकास आघाडी, महायुती, कोणाला?
तो निर्णय आम्ही योग्य वेळी घेऊ. जो समाज चांगलं करेल त्याच्या पाठीशी भारतीय मराठा महासंघ असेल.
महाराष्ट्रातल्या तरुणांचा अनेक प्रश्न उर्वरित आहे, आता मात्र केवळ राजकारण होत आहे. अशा वेळेला मराठा महासंघ काय काम करेल?
माझी सर्व युवा पिढीला विनंती आहे की कोणत्याही एकाच नेत्याच्या मागे आपलं आयुष्य उद्ध्वस्त करून घेण्यापेक्षा जो पक्ष, जो व्यक्ती तुम्हाला रोजगार देऊ शकतो, तुम्हाला नोकरी देऊ शकतो, त्या पक्षाच्या त्या व्यक्तीच्या मागे लागून आपल्या बरोबर आपल्या तरुण पिढी कसं घडवू शकतो याचा विचार करा आणि त्या पक्षाच्या मागे भारतीय मराठा महासंघ नक्की असेल.
घोडबंदर रोडवर पातलीपाडा पूल येथे वसईकडे जाणाऱ्या एका कंटेनरचा अपघात झालाय. सुदैवानं या अपघातात चालक बचावलाय. ह्या कंटेनर बाजूला काढण्याचं काम सध्या सुरू आहे. मात्र या दुर्घटनेमुळे ठाण्याहून घोडबंदर रोडकडे जाणाऱ्या मार्गावर वाहतुकीची मोठी कोंडी झाली. या अपघातानंतर घटनास्थळी पोलीस आणि आपत्ती व्यवस्थापन कर्मचारी पोहोचले असून वाहतूक सुरळीत करण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत.
हा कंटेनर हटवण्याचं काम सुरू असल्यानं वाहतूक व्यवस्थेत सुधारणा होण्यास काहीसा वेळ लागू शकतो. त्यामुळे या मार्गावरून जाणाऱ्या वाहन चालकांना वैकल्पिक मार्गाचा वापर करण्याचा सल्ला देण्यात आलाय. या वाहतूक कोंडीमुळे नागरिकांना आणि प्रवाशांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतोय. पोलीस आणि आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या तात्काळ हस्तक्षेपामुळे मोठी दुर्घटना टळली आहे, मात्र वाहतुकीची समस्या काही काळासाठी कायम राहणार असल्याचंही दिसून येत आहे. चंदनवाडीतील नुरीबाबा दर्गा रोड लगत पार्क केलेल्या 3 चारचाकी वाहनांसह एका ऑटोरिक्षावर आणि महावितरणच्या इलेक्ट्रिक डीपीवर पिंपळाचं एक मोठं झाड पडल्याची घटना घडली आहे. या घटनेत 2 वाहनांसह महावितरणच्या इलेक्ट्रिक डीपीचं मोठं नुकसान झालं असून या घटनेमध्ये सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही. ही घटना आज सकाळी 7 ते 7:15 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. तर तातडीनं हे झाड कापून एका बाजूला करण्यात आल्याची माहिती आपत्ती व्यवस्थापन कक्षानं दिली आहे. चंदनवाडी परिसरात मोठं पिंपळाचं झाड गाड्यांवर आणि महावितरणच्या इलेक्ट्रिक डीपीवर पडल्याची माहिती राजेश मोरे नामक एका इसमानं ठाणे महानगरपालिका आपत्ती व्यवस्थापन कक्षाला दिली. तातडीनं घटनास्थळी वृक्ष प्राधिकरण विभागाचे कर्मचारी, महावितरणचे कर्मचारी, आपत्ती व्यवस्थापन कक्षाचे कर्मचारी आणि अग्निशमन दलाचे जवान यांनी धाव घेतली. या घटनेत कोणालाही दुखापत झाली नसली तरी रुपेश मलबारी आणि ऋषिकेश पवार यांच्या चारचाकी वाहनांवर हे झाड पडल्यामुळे या वाहनांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. दरम्यान एक कार, एक ऑटोरिक्षा आपत्ती व्यवस्थापन कक्षाचे कर्मचारी आणि अग्निशमन दलाच्या जवानांच्या मदतीनं झाडाखालून सुखरूपपणे बाहेर काढण्यात आले. याशिवाय महावितरणच्या इलेक्ट्रिक डीपीवर झाड पडल्यामुळे इलेक्ट्रिक डीपी तुटून नुकसान झाले अशी माहिती आपत्ती व्यवस्थापन अधिकाऱ्यांनी दिली आहे. मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या अध्यक्षपदासाठी पोटनिवडणूक 23 जुलै रोजी होत आहे. ही निवडणूक संजय नाईक विरुद्ध अजिंक्य नाईक अशी रंगणार असून संजय नाईक हे विद्यमान उपाध्यक्ष आहेत तर अजिंक्य नाईक हे विद्यमान सचिव आहेत. या निवडणुकीसाठी एकूण 377 मतदार असून 211 क्लब आहेत, तर 51 टेस्ट प्लेयर, 70 ऑफिस क्लब आणि उर्वरित मतदार अशी मतदारांची संख्या आहे. या निवडणुकीनिमित्त आज संजय नाईक यांनी ठाण्यातील मतदारांची विहंग पाम क्लबमध्ये भेट घेतली. या भेटीत त्यांनी निवडणुकीसंदर्भात पुढची रणनीती काय असणार आहे या संदर्भात चर्चा केली. यावेळी त्यांनी माध्यमांशी देखील संवाद साधला. 23 जुलै रोजी संध्याकाळी 3 ते 6 दरम्यान मतदान प्रक्रिया होणार आहे. मतदान प्रक्रिया झाल्यानंतर लगेचच मतमोजणी आणि निकाल जाहीर केला जाणार आहे. अमोल काळे यांचं निधन झाल्यानं ही निवडणूक होत असून ही निवडणूक अचानक करावी लागत असल्याचं संजय नाईक यांनी यावेळी सांगितलं.
आधीचे नियम उपाध्यक्ष असलेला उमेदवार अध्यक्ष होतो असा होता, मात्र आता नियम बदललेत, त्यामुळे ही निवडणूक होत आहे. आशिष शेलार या ग्रुपमधून आपल्याला संधी देण्यात आली आहे. भूषण पाटील यांनी अर्ज मागे घेत आपल्याला समर्थन दिल्याचंही नाईक यांनी सांगितलं. BCCIने एक बैठक लावली होती, त्यात आपण मुंबई क्रिकेटतर्फे गेलो होतो. त्यावेळी रणजी ट्रॉफी खेळणाऱ्या खेळाडूंना BCCIप्रमाणे मानधन मिळावा हा मुद्दा काढण्यात आला होता. यासाठी सगळेच राज्य प्रयत्न करीत आहेत, त्यासाठी समिती देखील बनवल्याचं नाईक यांनी सांगितलं. आम्ही बऱ्याच ठिकाणी अर्ज केलेत. आधीच्या टर्ममध्ये जेव्हा सेक्रेटरी होतो त्यावेळेला 25 ते 28 अर्ज आपण केले होते. 2 ते 3 जागा मिळण्याचं सरकारकडून लेटर आले. बऱ्याच फॉर्मॅलिटी त्यामध्ये असून या फॉर्मॅलिटी कंप्लीट झाल्यानंतर त्याचा आम्हाला ताबा मिळतो, त्यानंतर ती प्रक्रिया सुरू होते. स्टेडियम कसं बनवायचं आहे त्यानंतर ठरतं. हे सगळं अजून अंडर प्रोसेस असल्याचंही नाईक यांनी सांगितलं. मुंबई लीग आणि नवी मुंबई लीग हे सारखेच आहेत, फक्त नावं बदलली आहेत. यामध्ये खेळाडूंची प्रॅक्टिस देखील व्यवस्थित होते आणि म्हणूनच मुंबईच्या काही आयकॉन प्लेयर त्यासाठी परमिशन देण्यात आल्याची माहिती संजय नाईक यांनी यावेळी दिली.
असोसिएशनची जी आता येणारी येऊ घातलेली निवडणूक आहे, याच्यामध्ये आव्हानं समोर आहेत, समोर अजिंक्य नाईक यांसारखे कॅन्डिडेट देखील आहेत. आपल्याकडून काय नेमकी तयारी करण्यात आलेली आहे आणि कशा प्रकारे आपण या निवडणुकीला सामोरे जाणार?
बघा, असं आहे की आपण निवडणुकीत जेव्हा उतरतोय तेव्हा ही निवडणूक जी आहे ती त्या पद्धतीची नाही आहे. ही अनफॉर्च्युनेटली निवडणूक होत आहे. जे आमचे प्रेसिडेंट होते, आमचे चांगले जवळचे मित्र होते अमोल काळेजी, त्यांचं निधन झाल्यामुळे ही निवडणूक होते. आणि त्यात पण कसं आहे की कॉन्स्टिट्यूशनचा बदलाव झाला, त्या बदलावामुळे ही निवडणूक घेणं एक भाग आहे. नाहीतर आधीचं जे कॉन्स्टिट्यूशन होतं त्याच्यामध्ये इंटरनली मॅनेजिंग कमिटी हे व्हाईस प्रेसिडेंटलाच प्रेसिडेंट बनवते, कारण सध्याच्या कारकिर्दीमध्ये पण वर्किंग प्रेसिडेंट हा कॉन्स्टिट्यूशनप्रमाणे माझ्याचकडे चार्ज आहे. पण ह्या नवीन कॉन्स्टिट्यूशनवर पूर्ण प्रक्रिया करायला लागते म्हणून हे इलेक्शन होतं आहे. आणि असं आहे की आमचा आशिष शेलार ग्रुप आहे, त्या पॅनलमधून मला नॉमिनेट केलं आहे की मी बिईंग अ व्हाईस प्रेसिडेंट म्हणून हा मी प्रेसिडेंटसाठी जावं म्हणून मी इकडे आज तुमच्यासमोर उभा आहे.
सर, पण ज्याप्रमाणे पाहिलं जातं की आशिष शेलार यांनी ज्याप्रमाणे आपल्याला पाठिंबा दिला किंवा तुम्ही त्यांच्या ग्रुपमधून निवडणूक लढवत आहात, तर दुसरीकडे शरद पवार यांनी अजिंक्य नाईक यांना पाठिंबा दिला किंवा त्यांना त्यांच्या मागे ते उभे आहेत असं म्हटलं जातं, तर या सगळ्याचा कशा प्रकारे?
ठाण्याच्या उपवन परिसरातील उतरत्या रस्त्यावर लोखंडी प्लेट वाहून नेणाऱ्या एका चारचाकी टेम्पो चालक पत्ता उच्चारण्यासाठी खाली उतरला. दरम्यान टेम्पोचं नियंत्रण सुटल्यानं हा टेम्पो जवळच पार्किंग केलेल्या दुचाकी, थ्री व्हीलर टेम्पो आणि रिक्षाला धडक दिली. टेम्पो आणि थ्री व्हीलर छोट्या टेम्पोच्या धडकेत दुचाकी चेपल्या गेल्या, तर रिक्षाला धडक बसल्यानं रिक्षा जागेवरच उलटली. या विचित्र अपघातात जवळपास 4 दुचाकी आणि एक रिक्षा यांचं नुकसान झालं असून या घटनेत कोणालाही दुखापत झाली नाही. घटनास्थळी पोलीस अधिक तपास करत आहेत.